तेरावा हप्ता वाटप झाला आता चौदा हप्ता वाटप सुरू नमस्कार मित्रांनो आताची सर्वात मोठी अपडेट आहे लाडक्या बहिणीसाठी आज लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये तेरावा हप्ता वाटप जे ते पूर्ण झालेलं आहे आणि वाटप संदर्भात अतिशय मोठी अपडेट आलेली आहे तारीख जाहीर झालेली आहे की आता याच याच तारखेच्या दरम्यान लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होणार सोबतच लाडक्या बहिणींच्या हप्त्यामध्ये वाढ देखील झालेली आहे का आणि झाली आहे तर किती झाली आहे अशा संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत त्यामुळे चॅनल जर नवीन आलेला असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब आनी ला करा आणि व्हिडिओला लाईक करा जेणेकरून अशा पद्धतीच्या नवनवीन अपडेट यूट्यूबवर तुम्हाला सर्वात अगोदर भेटत राहतील चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया लाडकी बहीण योजनेसंदर्भात बहिणींची प्रतीक्षा अखेर संपलेली आहे कारण की तेरावा वाटप जे आहे ते पूर्ण झालेलं आहे आणि चौदाव्या वाट संदर्भात अतिशय मोठी ब्रेकिंग न्यूज आपल्यासमोर आलेली आहे तीच बातमी आज आपण जाणून घेणार आहोत कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे मिळणार कोणत्या लाडक्या बहिणी वंचित राहणार व कोणत्या लाडक्या बहिणी योजनेतून डायरेक्ट बाहेर ढकलल्या जाणार संपूर्ण अपडेट आपल्याकडे आलेली आहे आणि जर तुम्हाला योजनेच्या आत राहायचं असेल तर कोणतं कामं करणे गरजेचे आहे जे कामे केल्यामुळे तुम्ही योजनेच्या आत राहाल व तुम्हाला संपूर्ण लाभ देतो वितरित हो चला तर ओढपूर्ण अपडेटकडे तर अखेर बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे कारण की आत्ताच मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे लाडकी बहीण योजना संदर्भात अतिशय मोठी घोषणा असणार आहे आणि या अपडेटच्या अंतर्गत तुम्हाला पैसे मिळणार की नाही किंवा ना मिळाले तर किती मिळणार किंवा चौदा हफ्ता किती तारखेला तुमच्या खात्यामध्ये जमा होणार त्याच्याविषयी आपण माहिती पाहणार आहोतच तर आत्ताच मुख्यमंत्र्यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे तो म्हणजे तेरावा हप्ता वाटप जे आहे ते आता जवळपास पूर्ण झालेलं आहे परंतु जर तुम्हाला तेरावा हप्ता मिळाला नसेल आतापर्यंत तर तुम्ही काय करायचं ते देखील आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोतच त्याच्या अगोदर मित्रांनो चौदा हप्ता वाटप जे आहे ते आजपासून व वितरण करण्याचा निर्णय जे आहे ते सुरुवात झालेली आहे काही जिल्ह्यामध्ये आजपासून पैसे येणार आहेत काही जिल्ह्यामध्ये नंतर पैसे येणार आहेत कारण की प्रत्येक टाईम टू टाईम अपडेट आपण दे देणार आहोतच तुम्हाला तर रक्षाबंधन स्थानानिमित्त जुलै अधिक ऑगस्टचे पैसे जे आहेत भर ते भरपूर लाडके बहींच्या खात्यावर जमा करण्यास सुरुवात झालेली आहे आता ते कशाचे तर जुलैचे दीड ती हजार आणि ऑगस्टचे दीड हजार रुपये जे आहे ते लाडकेबेंच्या खात्यामध्ये असे म्हणून तीन हजार रुपये जे आहे ते जमा करण्यास सुरुवात सुरुवात झालेली आहे परंतु आता कोण काही काही बहिणींना तर एक सुद्धा मिळाला नाही मग त्यांनी काय करायचं आणि काय केल्याच्यानंतर तुम्हाला पैसे मिळणार तर एक गोष्ट लक्षात घ्या आज पुन्हा वितरण जे आहे ते सुरू झालेलं आहे परंतु आता पैशांचं वितरण जे आहे ते यादीनुसार असणार आहे प्रत्येक यादीनुसार तुमच्या जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण केलं जाणार आहे यादीच्या बाहेर तुम्हाला एक सुद्धा दिला जाणार नाही चला तर जाणून घेऊया या यादी नेमकं कोणत्या आहेत व लाडके बहिणींना आतापर्यंत पैसे आले नसतील तर नेमकं काय करायचं आहे कारण की आज सर्व पैसे येणार आहेत मग तो बारावा असेल तेरावा असेल किंवा चौदा हप्ता असेल प्रत्येक हप्त्याचे पैसे जे ते आज तुमच्या खात्यामध्ये जमा होऊन जाणारच आहे त्यासाठी तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण गोष्टी सांगणार आहे त्या गोष्टी तेवढ्या करायच्या आहेत लगेच दुसऱ्या क्षणाला तुमच्या खात्या खात्यामध्ये पैसे जमा झाल्याचं मेसेज तुम्हाला लगेच पडून जाणार आहे चला तर जाणून घेऊया सर्वात महत्वपूर्ण अपडेट सर्वात पहिलं काम तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे तुमचं आधार सेडिंग चेक आहे की नाही ते चेक करा जरी सुरुवातीला आधार सीडी सेडेड असेल तरी देखील तुमचा फोन नंबर बंद पडलाय का किंवा आधार सेडिंगमध्ये काही अडचण आली का ते एकदा चेक करा तुला ते कसं पद्धतीने चेक करायचं तर त्यासाठी तुम्हाला स्वप्न साधा आहे मोबाईलवर वेबसाईटवर जाऊन तुम्ही ते देखील चेक करू शकता किंवा बँकेत जाऊन देखील तुम्ही विचारू शकता आमचा आधार कार्ड बँकेला लिंक आहे का आणि असेल तर ओके मग नसेल तर पुढील अपडेट तुम्ही करायचं आहे पुढील काम करायचं आहे ते म्हणजे काय तर बँकेची केवायसी करून घ्या भरपूर दिवस झाल्याच्यानंतर बँकेची केवायसी जे ते बंद होत असते किंवा रिन्यू करावी लागते परत परत केवायसी करावी लागते म्हणजेच एक पाच सात महिन्याला केवाय सी करणे बंधनकारक असते त्यामुळे केवायसी केली नसेल तर त्वरित तुमची केवाय सी करून घ्या त्याच्यानंतर मित्रांनो लाडकी बीन वेबसाईटवर देखील केवायसीचं ऑप्शन नवीन ऑप्शन आलेलं आहे ते देखील तुम्हाला सध्या दे ते ऑप्शन चालू झालेलं नाही परंतु ऑप्शन शंभर टक्के आलेलं आहे आणि त्याचनुसार देखील तुम्हाला येत्या आठ ते दहा दिवसाच्या आत के वाय सी करणे बंधनकारक ठरणार आहे जर ती केवायसी देखील तुम्ही केली असेल तरच तुम्हाला लाडकी बिन योजनेचा लाभ इथून पुढचा लाभ जो तो मिळणार आहे मग तो चौदा हप्ता असेल पंधरा हप्ता असेल किंवा सोळावा हप्ता असेल त्याच्यानंतर अडीच लाख रुपयांचं उत्पन्न तुम्हाला दर्शवणे गरजेचे ठरणार आहे आता तुम्हाला सर अडीच लाख रुपयाचं उत्पन्न कशा पद्धतीने दर्शवू शकतो आम्ही तर एक गोष्ट लक्षात घ्या सर्वात प्रथम तुम्हाला उत्पन्नाचा दाखला जो आहे तो काढून घ्यायचा आहे कारण की ज्या लाडके बहिणीकडे उत्पन्नाचा दाखला असेल त्याच लाडक्या बहीणंना इथून पुढे चौदा हप्ता पंधरा हप्ता आणि सोळा हप्ता मिळणार आहे ज्या बहिणकडे बहिणी उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त असेल त्यांना एक रुपयासुद्धा अजिबात दिला जाणार नाही याच्यानंतर शंभर टक्के आम्ही तुम्हाला मदत करणार आहोत मित्रांनो ती म्हणजे तुम्हाला हप्ता मिळून देण्यासंदर्भात कारण की भरपूर लाडके बहिण जी आहे हप्त्यापासून वंचित राहिले होते परंतु आता तसं होणार नाही तेरावा आणि चौदा हप्ता आम्ही तुम्हाला मिळून देण्यासाठी स्पेशल यादी जी आहे ती तयार करत आहोत कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्यात नाव सांगायचं आहे आणि तुम्हाला पैसे मिळाले की नाही ते कमेंट करून लगेच सांगायचं आहे आम्ही आमच्या टीमद्वारे संपूर्ण यादी तयार लिस्ट तयार करत आहोत आणि ज्या लाडक्याबींना पैसे मिळाले नाहीत अशा सर्व लाडक्याबहींसाठी एक महत्त्वाचा जीवतोड करून प्रयत्न करत आहोत तो प्रयत्न म्हणजे मित्रांनो डायरेक्ट मुख्यमंत्र्यांच्या ईमेलवरती यादी पाठवणं ज्या लाडकेबींना पैसे मिळाले नाही त्यासाठी तुमचा जिल्हा तुमचा नाव कमेंट करा आपण ती पैसे जे तुमच्या खात्यावर लवकर जमा होण्यास प्रयत्न नक्कीच करू तर आता पहिल्या टप्प्यामध्ये लाडके बिना दीड हजार रुपये जे ते जमा झाले होते एक आठ दिवसापूर्वी आणि त्याच्यानंतर आता आज पुन्हा आजपासून पुन्हा तीन हजार रुपये जे जमा होण्यास सुरुवात होणार आहे आता हे पैसे कोणाला जमा होणार तर ही गोष्ट लक्षात घ्या ज्या लाडक्या बहिणींना तेरावा हप्ता मिळाला नाही किंवा चौदावा मिळाला नाही तर असे तेरावा आधीच मिळून चौदावा हप्ता असे दोन हप्ते म्हणून एकत्रित्या एक तीन हजार रुपये जे आहे ते जमा केले जात आहे त्यातील सर्वात भरपूर लाडक्या बहिणी तीन हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज देखील आलेला आहे याच्यानंतर महत्त्वपूर्ण म्हणजे आता हे पैसे क कशा पद्धतीने जमा होत आहेत तर तीन भावांचे तीन मोठे निर्णय त्यांनी घेतलेले आहेत आणि याच निर्णयाच्या अंतर्गत लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे जे ते जमा केले जात आहेत पहिल्या भावाने निर्णय घेतलेला आहे तो म्हणजे डायरेक्ट पैसे बी टी माध्यमाद्वारे तुमच्या खात्यापर्यंत पोहोच करण्याचा निर्णय या भावाने घेतलेला आहे त्याच्यानंतर दुसऱ्या भावने म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांनी त्यांचं वचन पाळलेलं आहे व हप्त्यामध्ये वाढ केलेली आहे व मित्रांनो आता तुम्हाला पंधरावा जो येतो डायरेक्ट किंवा चौदा हप्ता देखील काही लाडकी बहिणी एकवीसशे रुपयाचा येतो येणार आहे ज्यांच्या बहिणींना आतापर्यंत चौदा हप्ता मिळणार नाही अशा सर्व बहिणींना एकवीसशे रुपयांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे ते सुद्धा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडून आणि तिसऱ्या भावाने जर असा कठीण निर्णय घेतलेला आहे तो म्हणजे काय तर बहिणी जी आहे ते भरपूर बहिणी वगळण्यात येणार आहेत लाडकी बहिणी योजनेच्या अंतर्गत त्यामुळे ते देखील निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे परंतु तुम्ही जर आपले सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला घाबरण्याची गरज नाही कारण की आपण तुम्हाला अतिशय स्ट्रिक्ट पद्धतीने आतापर्यंत सांगितलेलं आहे काय केल्याच्यानंतर तुम्हीच सरकारी योजनेचा किंवा लाडकी बहीण योजनेचा लाभ जो आहे तो तुम्ही घेऊ शकता आणि काही नाही केल्याच्यानंतर तुम्हाला लाभ मिळणार नाही संपूर्ण आपल्याला आपण तुम्हाला सांगितलेले आहेतच त्याच्या अगोदर आज तीन भावांचे हे तीन मोठे निर्णय झालेले आहेत चला तर जाणून घेऊया लाडक्या बहीण योजनेच्या अंतर्गत तीन भाऊ तीन गिफ्ट अशा पद्धतीने कोणते गिफ्ट मिळणार आहेत तर सर्वात प्रथम म्हणजे मित्रांनो तुम्हाला गिफ्ट तर आपण लाडकी बहिणींना मिळ लक्ष रक्षाबंधन निमित्त गिफ्ट मिळणार आहे कारण की आदित राही तटकर यांनी देखील स्पष्ट पत्रपणे सांगितलेलं आहे की आम्ही लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जे ते जमा करणार आहोत याच्यानंतर आत्ताच्या सर्वात मोठ्या अपडेटनुसार लाडके बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत व ते पैसे जे आहेत ते यादीनुसार लाडक्याबहींच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात येणार आहेत त्यामुळे यादीमध्ये नाव असे आहे की नाही ते तुम्हाला चेक करायचं आहे ते कसे चेक करायचं हे तुम्हाला पुढे दाखवतो तुम्ही पाहू शकता लाडकी बहीणच्या वेबसाईटवर आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी काय सांगितलेलं आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ई के वाय सी पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा असं त्यांनी सांगितलेलं आहे म्हणजे केवायसीचा अपडेट जे शंभर टक्के आलेला आहेच त्यामुळे लवकर तुम्हाला केवाय सी देखील करण्याची गरज पडू शकते आता भरपूर महिला विचारतील सर के केयसी का करायची व कोणी केवायसी करायची तर हे पहा तर तुम्हाला लाभ मिळत असो किंवा नसो तुम्हाला केवायसी करणे बंधनकारक ठरणार आहे कारण की ज्या लाडक्या बहिणी केवायसी करणार नाहीत अशा लाडक्या बहिणींना एक रुपयासुद्धा इथून पुढे दिला जाणार नाही त्यामुळे केवाय सी तुमची त्वरित करून घ्यायची आहे म्हणजे आता चालू झालेली नाही एक दोन तीन दिवस चालू होईलही आणि त्याच्यानंतर तुम्हाला ती केवायसी लगेच करून घ्यायची आहे कागदपत्र कोणते लागतात ते जाणून घेणे देखील महत्त्वाचे ठर ठरत आहे ठरत आहे मित्रांनो परंतु तो टेन्शन घेऊ नका तुम्हाला ते कोणतेही कागदपत्र लागणार ते देखील आपण व्हिडिओच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगून टाकणार आहोत त्याच्या अगोदर लाडक्या बहिणीसाठी लाडक्या भावांकडून रक्षाबंधनाला द्यायचं गिफ्ट राहिलं होतं ते म्हणजे पैठणी साडी आणि पैठणी साडी जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल आणि व्हिडिओला लाईक केलं ला ला असेल सोबत एक छान अशी कमेंट केली असेल तर तुम्हाला आपण आपल्या चॅनलतर्फे आपण पैठणी साडीचं वितरण ज्या ते करणार आहोत शंभर पैठणी साड्या ज्या ते आपण वाटप करणार आहोत त्यामुळे त्वरित व्हिडिओला लाईक करा नवीन आलेलं असेल तर सबस्क्राईब करा तुम्हाला देखील पैठणी साडी मिळून जाईल दुसरं गिफ्ट असणार आहे मित्रांनो शासनातर्फे गिफ्ट असणार आहे रक्षाबंधनाचं राहिलेलं गिफ्ट म्हणजे सिलाई मशीन योजना हो मित्रांनो भरपूर दिवसापासून लाडक्या बहिणी सिलाई मशीन योजनेची प्रतीक्षा करत होत्या परंतु आज तो दिवस अखेर उजडलेला आहे व आजपासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये किंवा सिलाई मशीनचे पैसे किंवा डायरेक्ट सिलाई मशीन तुम्हाला मिळून जाणार आहे कारण की आत्ताच काही क्षणापूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांनी माहिती दिलेली आहे लाडकी योजनेविषयी आम्ही आणि अत्यंत बहिणी खुश होणार आहेत अशा अपडेट त्यांनी सांगितले आहेत ती म्हणजे बोलताना त्यांनी सांगितले तेरा हप्ता वाटापा आम्ही जवळपास पूर्ण केलेला आहेच आणि चार अटी आणि चार तरस पात्रता म्हणजे यांनी कोणत्या त्याच्या चार अटी ठेवलेल्या आहेत तर सर्वात प्रथम म्हणजे अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असायला पाहिजे त्याच्यानंतर दुसरी अट त्यांनी ठेवलेली आहे ती म्हणजे तुमच्याकडे पिवढे किंवा केसी रेशन कार्ड असायला पाहिजे आणि तिसरी अट तुमच्याकडे चाकी किंवा नसायला पाहिजे अशा पद्धतीने दोन ते तीन अटी यांनी पुन्हा एकदा सांगितलेले आहेत त्यांनी आता या अटी काटेकोर पद्धतीने चेक केल्या जात आहेत व लाडकेवीनं लाभ द्यायचा की नाही हे अवर ठरवलं जात आहे याच्यानंतर मित्रांनो भरपूर जाण्याचा प्रश्न होता सर चौदा हप्ता किती मिळणार किंवा चौदा हप्त्याचे पैसे किती मिळणार तर मित्रांनो तुम्हाला एक सांगू इच्छित चौदा हप्ता जो आहे तो तुम्हाला नक्कीच मिळून जाणार आहे परंतु तो हप्ता किती मिळणार तर तो हप्ता मिळणार आहे मित्रांनो तुम्हाला एकवीसशे रुपये भरपूर लाडकेबेंना चौदा हप्ता जो एकवीसशे रुपये मिळणार आहे दोन हजार शंभर रुपये मिळणार आहे कारण की हप्ते सांगितल्याप्रमाणे हप्त्यामध्ये वाढ देखील झालेली आहे आणि आता एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत याच्यानंतर तू भरपूर लाडकेबाईंचा प्रश्न होता आमचा तेरा हप्ता आला नाही तो हप्ता कधी येणार तर हे पहा तेरा हप्ता जर आला नसेल तुम्हाला तर तेरा हप्त्यासाठी टेन्शन घेण्याची काळजी करण्याची गरज नाही कारण की तेरावा हप्ता जो आहे तो तुम्हाला येत्या एक ते दोन दिवसामध्ये जिल्ह्यानुसार वाटप होणार आहे सर्वात प्रथम म्हणजे पुणे साईडचे जिल्ह्या असणार आहेत मग नंतर नागपूर साईड आणि नंतर इकडं अहिल्यानगर साईड किंवा छत्रपती संभाजीनगर साईड तर अशा पद्धतीने आजपासून सलंग तीन दिवसामध्ये तेरा हप्त्याचं वितरण जे होते परिपूर्ण केलं जाणार आहे व तुम्हाला तेरा हप्ता देखील मिळून जाणार आहे त्याची काळजी तुम्ही करायची नाही आणि चौदा हप्ता वाटप संदर्भात आपण अपडेट व्हिडिओच्यामध्ये दिलेलं आहेच कोणत्या लाडके पैसे मिळणार व चौदा हप्ता जो तो येणाऱ्या दोन ते तीन दिवसाच्या आतच तुमच्या खात्री त्यामध्ये वितरण करण्यास सुरुवात सुद्धा होणार आहे आणि अशाच पद्धतीच्या नवीन अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली हायप्स ऑप्शन ते देखील क्लिक करा